एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे sindhudurg जिल्हा प्रमुख दत्ता सामंत यांचं संघटन कौशल्य आणि राणे कुटुंबावरील निष्ठा सर्वश्रुत आहे. निष्ठावंत शब्दाला दुसरा कुठला समानार्थी शब्द शोधायचा झाला तर तो दत्ता सामंत यांचा सापडेल. पण सद्यस्थिती sindhudurgच्या राजकीय पटलावरील काही घडामोडी पाहता दत्ता सामंत यांच्या संघटन कौशल्याबाबत शिवसेनेत प्रचंड नाराजी पसरली असल्याचं समोर येत आहे. पडद्यामागे सध्या शिवसेनेत जुने विरुद्ध नवे हा संघर्ष उभा राहिला असतानाच दुसरीकडे ज्यांना दत्ता सामंत आपलं सर्वस्व मानतात त्या राजकीय पक्षाचे विद्यमान खासदार नारायण राणे आहेत. त्याच महायुतीतील मित्र पक्ष असलेल्या भाजपा पक्षाचे कार्यकर्ते फोडण्यापर्यंत पोहोचलेल्या या संघटन कौशल्याबाबत आता समाज माध्यमांमध्ये प्रश्न उपस्थित केले जात आहेत. शिवसेनेत मागील काही दिवस इन्कमिंग जरी जोरात दिसत असलं तरी नाराजी धुमसत असलेल्यांचा आउटगोईंग सुद्धा लवकरच सुरू होईल, ज्याची सुरुवात दत्ताजी सामंत यांनी स्वतःच करून दिली आहे. अशा चर्चा सध्या sindhudurgच्या राजकीय पटलावर कानी पडत आहेत. म्हणूनच kokanshahi प्रस्तुत आजच्या पॉलिवूडच्या विशेष भागात घेऊन आलोय थेट सवाल, दत्ताजी सामंत तुम्ही शिवसेना वाढवताय की संपवताय? नमस्कार, मी साईनाथ गावकर आपणा सर्वांचं kokanshahi प्रस्तुत पॉलिवूडच्या या भागात स्वागत करतो. sindhudurgच्या राजकारणातील महत्वपूर्ण नाव म्हणजे दत्ता सामंत. माजी मुख्यमंत्री तथा विद्यमान खासदार नारायण राणे आणि अर्थातच संपूर्ण राणे कुटुंबियांचे विश्वासू आणि निष्ठावान शिलेदार म्हणून दत्ता सामंत यांच्याकडे sindhudurg जिल्हा आदरानं पाहतो. kudal malvan विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार निलेश राणे यांनी शिवसेनेत प्रवेश केल्यानंतर त्यांच्या साथीला साथ देण्यासाठी दत्ता सामंत यांनी देखील शिवसेनेत प्रवेश केला. शिवसेनेचे प्रमुख तथा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मोठ्या विश्वासानं दत्ता सामंत यांच्या खांद्यावर sindhudurg शिवसेनेच्या जिल्हा प्रमुख पदाची जबाबदारी सोपवली. त्या विश्वासाला पुरेपूर उतरत दत्ता सामंत यांनी उबाठा शिवसेनेला तोडत तोडत अक्षरशः हैराण करून सोडलाय. शिवसेनेचे आमदार निलेश राणे देखील जिल्हा प्रमुख दत्ता सामंत यांच्या संघटन कौशल्याचं नेहमीच जाहीर व्यासपीठावरून कौतुक करतात.
हे सकारात्मक चित्र जरी एकीकडे असलं तरी दुसरीकडे मात्र पडद्याच्या मागे sindhudurgच्या शिवसेनेत बऱ्याच घडामोडी घडतायत. तालुका प्रमुख, महिला जिल्हा प्रमुख, उपजिल्हा प्रमुख आदी पदाच्या वाटपातून sindhudurgच्या शिवसेनेत प्रचंड नाराजी पसरली. जुने नवे वाद वाढू लागले. sindhudurgच्या शिवसेनेत सुरू असलेल्या मनमानी कारभाराविरोधात काही पदाधिकाऱ्यांनी वरिष्ठांच्या देखील गाठीभेटी घेतल्याचं वृत्त kokanshahiच्या हाती आहे. उबाठा शिवसेनेला नामोहरम करण्यासाठी कंबर कसलेल्या दत्ता सामंत यांच्या समोर पक्षातील आव्हानं कमी नाहीयेत बरं का. पदाच्या वाटपातून नाराजीच्या निखाऱ्यात धुमसत असलेल्या पदाधिकाऱ्यांना दत्ता सामंत न्याय कसा देणार हा सवाल मात्र अनुत्तरितच आहे. त्यामुळे सुरुवातीला म्हटलंय मी, आता जरी sindhudurgच्या शिवसेनेत इन्कमिंग जोरात दिसत असलं तरी आउटगोईंग कधी सुरू होईल हे सांगता यायचं नाही. sindhudurgचं राजकारण खासदार नारायण राणे यांच्यापासून सुरू होतं आणि त्यांच्यापर्यंत जाऊन थांबतं हा इतिहास आहे. अवघ्या काही महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागतील. या निवडणुका भारताचे माजी केंद्रीय मंत्री, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तथा रत्नागिरी sindhudurgचे विद्यमान खासदार नारायण राणे यांच्या नेतृत्वात महायुतीचा धर्म पाळून लढण्यास समर्थ असताना ज्यांना आपण राजकीय गुरु मानता, ज्या राणे कुटुंबातील एक सदस्य शिवसेनेचे आमदार आहेत आणि दुसरे जे भाजपाचे आमदार आहेत आणि sindhudurgचे पालकमंत्री पद भूषवत आहेत, त्यांच्याच राजकीय पक्षाचे अर्थात भाजपाचे काही पदाधिकारी, कार्यकर्ते, माजी नगरसेवक, युवा नेते हे शिवसेनेत प्रवेश करून घेत असताना दत्ता सामंत नेमका कोणता संदेश sindhudurgच्या राजकीय पटलावर पसरवू पाहतायत हा प्रश्न आहे. भविष्यातील शिवसेनेतून पाहायला मिळणारी आउटगोईंगची सुरुवात दत्ता सामंत सुरू करून देत नाहीयेत ना? असं असल्यास पुढे जाऊन sindhudurgच्या राजकीय पटलावर काही घडामोडी समोर आल्यास त्याचं निश्चितच नवल वाटणार नाही. kudal malvan भागात भाजपाचं पारंपरिक वर्चस्व आहे. खासदार नारायण राणे यांच्या नेतृत्वाखाली महायुतीत एकमेकांच्या पाठीशी उभं राहणं अपेक्षित असतानाही शिवसेना भाजपमध्ये स्थानिक पातळीवर रस्सीखेच सुरू आहे. हे चित्र जर असं सुरू राहिलं तर sindhudurgaत महायुतीतील आंतरिक संघर्ष विकोपाला जाऊ शकतो. शिवसेनेची सूज आल्यासारखी दिसणारी वाढ महायुतीच्या हितासाठी आहे की फक्त शिवसेनेच्या हितासाठी, या प्रश्नाचं उत्तर मिळालं नाही तर kudal malvanमध्ये भाजपाला छाटून केलेली वाढ भविष्यात महायुतीला या विधानसभा मतदारसंघात कमजोर करण्यास कारणीभूत ठरू शकते.
शिवसेना जर सिंधुदुर्गातली ताकद वाढवत असेल तर स्वागतार्हच आहे, पण ती वाढ महायुतीच्या इतर घटक पक्षांना दुर्बळ करून होत असेल तर ती राजकीय रणनीती नाही, ती एक धोरणात्मक फूट आहे, हे लक्षात घ्या. हीच धोरणात्मक फूट पाडण्याचा प्रयत्न आता सुरू नाहीये ना. दत्ता सामंत हे ज्येष्ठ नेते आहेत, त्यांनी अनेकदा संघटनेत नवचैतन्य आणलंय, पण सध्याच्या त्यांच्या डावपेचानी हा प्रश्न राहतोय, दत्ताजी सामंत तुम्ही शिवसेना वाढवताय की शिवसेना संपवताय? अर्थात या प्रश्नाचं उत्तरही कदाचित काही दिवसातच मिळेल अशी आशा बाळगायला हरकत नाही. तुर्तास kokanshahi प्रस्तुत बॉलिवूडच्या विशेष भागात इथं स्वल्पविराम. आपण कुठे जाऊ नका, पाहत राहा चॅनल कोकणच्या समृद्धीचं kokanshahi. धन्यवाद.